नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ऐरोली विधानसभेत प्रेशर कुकर निशाणी घेऊन उभे असलेले अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांच्या प्रेशर कुकरचा प्रेशर ऐरोली विधानसभेत चांगलाच जाणवतोय. आज ऐरोली येथील सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लब येथे झालेल्या पत्रकार परिषदेत महापे येथील भाजपाचे वॉर्ड अध्यक्ष आणि भाजपा कार्यकर्ते यांनी विजय चौगुले यांना जाहीर पाठिंबा दिलाय. या झालेल्या पत्रकार परिषदेत अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांनी आपल्या सर्वांगीण विकासाचा वचननामा यावेळी प्रकाशित केलाय.
विरोधी पक्षाने जो जाहीरनामा दिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत काय काय खोटे आश्वासनं टाकलेली होती. खरं पहिलं तर हे आश्वासनाचं त्यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे. काय करणार हे त्यांनी दिलंय, मी काय केलंय हे त्यांनी द्यायला पाहिजे होतं. कारण सत्तेमध्ये तेच होते एवढे वर्ष, सत्तेमध्ये ते एवढे वर्ष असताना त्यांनी करणाऱ्याची भाषा वापरायलीच नाही पाहिजे होती. काय केले ती भाषा वापरली पाहिजे होती, पण त्यांनी त्यांनी काही केले नाही. त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत सुद्धा स्वतःच्या एका पेजवरती सांगतात की आम्ही आतापर्यंत टॅक्स लावला नाही, टॅक्स नाही काय केला आहे. आणि एका एका पेजमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या सांगतात की त्यांना तीन पट टॅक्स लावला आहे, तो टॅक्स मी कमी करणार म्हणून. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत फसवेगिरी केली आहे, सर्वसामान्य जनतेची फसवेगिरी केली आहे. ती फसवेगिरी दूर करण्यासाठी मी आज आता मी माझ्या वचननाम्यामध्ये बोललो आहे. मी काय करणार आहे सर्व सांगितलं. माझा प्रामुख्याने लक्ष आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी. मी शिक्षणाच्या बा आरोग्याच्या बाबतीमध्ये सायन जे जे सारखं एक मोठं हॉस्पिटल या ऐरोलीमध्ये व्हायला पाहिजे शासनाचं, याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि बेरोजगारीसाठी या या ठिकाणी विजय चौगुलेचं स्वतःचं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल आणि या ठिकाणी प्रत्येक कंपनी एम I D सीतल्या छोट्या छोट्या कंपनी ते मोठ्या मोठ्या I T data centre वगैरे जे असतील त्यांच्यासाठी त्यांना कंपनीवाल्यांना भेटून जास्तीत जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट माझ्याकडे असेल, माझ्या एक्सचेंज असेल, त्याच्यामधून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझा प्रयत्न प्रयत्न असणार आहे. दुसरा कोस्टल रोड हा वाशीच्या ब्रिजला पकडून तो कोस्टल रोड घनसोलीच्या पाम बीच रोडला टच करून जो आतला ट्रॅफिक आहे त्या आतल्या ट्रॅफिकला बाहेर डायव्हर्ट करून आणण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि मेट्रोसाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे, ज्या बा बाजूला एम I D C रोडमधनं metro घेता आली, कारण मोठ्यात मोठी जागा एम I D सीमध्ये अवेलेबल आहे, तर ठाणे बेलापूर रोडला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी मेट्रो कशी इथं विटाव्यापर्यंत आणता येईल ते ते माझा स्वतःचा प्रयत्न असणार. महत्त्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी आज ज्या मोठ्या मोठ्या जमिनी कंपन्यांनी घेतल्या त्या ठिकाणी या ठिकाणी आमदारांनी त्यांच्यासाठी दहा टक्के कोटा रिझर्व्ह ठेवायला पाहिजे होता शासनाच्या वतीने मागून घेऊन. तर मी कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं बी एम टी सीच्या कामगारांसाठी गाळे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, त्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, पन्नास एकर, शंभर एकर, दोनशे एकर, त्या ठिकाणी रिझर्व्ह एक कोटा दहा टक्के ठेवून तो प्रकल्पग्रस्त ज्यांची जमीन गेली आहे त्या प्रकल्पग्रस्तांना देण्यासाठी मी उपलब्ध म्हणजे त्यांचं बेरोजगारीचं साधन काहीतरी उद्योग मिळण्यासाठी त्यांना ते मी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या एम I D सीच्या ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांचे प्रकल्प जमिनी त्या लोकांनी अडवून ठेवलेले आहेत, अलॉट झालेले जमिनी, ते त्यांना परत देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा ते पावणे चार टक्केचा परतावा, जो पावणे चार टक्केचा परतावा आमदारांनी टाकला आहे पण तो कुठं टाकता, त्यांनी कुठून देणार आहे ते मला समजत नाही. म्हणून जो तीनशे एकर जमीन अडवली भुतवली येथे तिथं आहे, सिडकोला सांगून किंवा एम I D सीला सिडकोला सांगून शंभर एकर जागा ॲक्वायर करून त्या ठिकाणी ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांना पावणे चार टक्केचा परतावा तो देण्याचा प्रयत्न करणार. अन्यथा ज्यांचे साडेबारा टक्केचे प्लॉट अलाउड केलेले नाहीत, आज वेटिंगला आहेत, ती जागा शंभर एकर जागा ॲक्वायर करून ती त्या ठिकाणी त्या लोकांना जागा तिथं एम I D सीमध्ये पालकमंत्री प्रकल्पग्रस्तांना ती जागा अवेलेबल करून देण्यासाठी विजय चौगुले प्रयत्नशील असणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.